आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
यानंतर माननीय Suhasbhai Mule सरांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
मित्रांनो, व्यासपीठावरील सर्वांना नमन. मला आकाशवाणीनेच शिकवलं की जे काही बोलायचं ते तीन मिनिटात बोलायचं, त्यामुळं मी निश्चितच लांबलचक काही बोलणार नाही. विद्रोही साहित्य संमेलनाला मला बोलावल्यानंतर अमोल सरांनी मला दुसऱ्या दिवशी फोन केला. मला म्हणाले की आमचा ऐतिहासिक अनुभव असा आहे की विद्रोही नाव ऐकल्यानंतर बरेच जण माघारी घेतात, तशी तुम्हाला काही अडचण नाही ना? म्हटलं मला काही अडचण असायचं काही कारण नाही. खरं म्हणजे माझ्या मते प्रत्येक साहित्यिक हा विद्रोहीच असतो, किंबहुना तो विद्रोहीच असावा. त्याच्या मनामध्ये चाललेल्या भावभावना आणि मेंदूमध्ये चाललेलं विचार मंथन जेव्हा शब्दाच्या रूपाने प्रकट होतं ते निष्पक्ष निर्भीड असल्यानंतर ते खरं साहित्य असतं, अन्यथा ती भाटगिरी ठरते. हे जे काही विद्रोही साहित्य संमेलन भरवलंय त्याबद्दल मी त्यांना प्रथमतः शुभेच्छा देतो. आणि हे साहित्याचं पर्व तुमच्या माझ्यासारखे सबनीस सरांसारखे जे निर्भीड आधारस्तंभ उभे, त्यामुळं टिकून हे लक्षात घ्या. एक शायर असं म्हणतोय की नए कमरों में अब पुरानी चीजें कौन रखता है, नए कमरों में अब पुरानी चीजें कौन रखता है, शहरों में परिंदों के लिए पानी अब कौन रखता है, हम ही थामे हुए हैं गिरती हुई दीवारों को वरना सलीकों से बुजुर्गों की निशानी अब कौन रखता है. ती तुम्हाला आम्हाला सांभाळायची मित्रांनो. जेव्हा आपण आपण आपलं आपली लेखणी तेजाबमध्ये बुडवून लिहायला सुरुवात करू तेव्हा त्यातून निर्माण होणाऱ्या गोष्टी या हे शब्द नसतील, ते पेटते पलिते असतील. म्हणून मी कवितेच्या चार ओळी तुम्हाला ऐकवतो आणि माझं मनोगत लगेच संपवतो. या साहित्याच्या क्षेत्रामध्ये विद्रोह म्हणजे नेमकं काय असतं, उधार उसनवार म्हणजे नेमकं काय असतं, याचा कुठेतरी आता विश्लेषण होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की साहित्याला जात नसते, नसावी, पण आजकाल दुर्दैवाने साहित्याला देखील जात ठरली जाते. मी अहमदनगरहून आलो, आमच्या अहमदनगरमध्ये पण चार पाच साहित्य परिषद आहेत आणि चार पाच जणांची तोंड चार पाच दिशेला आहे आणि त्या त्या दिशा त्यांनी जाती पाती धर्म याच्यावर ठरवलेल्या आहेत. त्यामुळे सुदैवाने मी कुठल्याही साहित्य परिषदेचा सभासद नाही, होऊ इच्छित पण नाही.
पेरलेलं बी पक्षाने कधी खाऊ नये, पेरलेलं बी पक्षाने कधी खाऊ नये, या खोप्याची काडी त्या खोप्याला नेऊ नये. झाडांचे पक्षी आणि पक्ष्यांची झाडं ठरलेली असतात. आयत्या खोप्यात अंडी घालणाऱ्या पक्ष्यांना झाडांनी कधी आसरा देऊ नये. म्हणजे श्रमाचं मूल्य स्पष्ट होईल आणि ऐत खाऊंची जमात नष्ट होईल. सरस्वती वरद हस्त देताना बघत नाही कोणाचा जात आहे, कोण धर्माचा आहे, कुठल्या कुठल्या पातळीचा आहे. सरस्वती वरद हस्त देते. तो तुम्हाला आम्हाला प्राप्त झालाय म्हणून आपण या ठिकाणी थोड्या संख्येने का होईना जमलेलो आहोत आणि थोडी संख्या हीच गुणवत्ता दाखवून देते. आपण सर्व गुणवत्ताधारक आहोत आणि आपणच या समाजाची धीरा आता आपल्या खांद्यावर उचलून या समाजामध्ये परिवर्तन घडवून आणूयात. अशा समारंभाच्या निमित्ताने अशा शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद मित्रांनो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.